मोठी आणि ऐतिहासिक घटना. जालना जिल्ह्यात महाराष्ट्र सरकारच्या हैदराबाद गॅझेटनुसार आरक्षणाबाबत चर्चा सुरू असताना आता बंजारा समाजाने देखील आपली मागणी ठामपणे मांडली आहे. बंजारा समाजाचे बांधव म्हणतात, आम्ही पीएनएन आदिवासी आहोत. आदिवासी बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार एसटी आरक्षण मिळावे. ते म्हणतात की अनेक वर्षांपासून जंगलामध्ये राहून जीवनव्यापन करणे फार कठीण झाले आहे. जर आम्हाला एसटी मध्ये समावेश करून आरक्षण मिळाले तर आम्ही मुख्य प्रवाहात येऊन प्रगती करू शकू. आज जालना शहरामध्ये आणि आसपासच्या जिल्ह्यांमधून हजारो बंजारा बांधव आणि बंजारा बहिणी एकत्र आले होते. मोर्चाची सुरुवात चमन येथून झाली आणि अंबड चौफुली येथे भव्य स्टेज उभारण्यात आले होते. मोर्चाच्या प्रारंभी समाजातील नेते आणि प्रमुख व्यक्तींनी देवी देवतांच्या नावाने होम हवन केले, प्रसाद अर्पण केला आणि नंतर आपल्या विचारांची घोषणा केली. ते म्हणाले, जर आम्हाला एसटी आरक्षण मिळाले तर आम्ही निश्चितच समाजात मोठ्या प्रमाणावर प्रगती करू. हजारोंची संख्या असूनही मोर्चा संपूर्ण शिस्तीत पार पडत होता. तरुण तरुणी, वयस्कर सर्वजण एकत्र येऊन शिस्तीत चालत होते. हा मोर्चा प्रत्येकाचे लक्ष वेधून घेत होता. त्याचप्रमाणे दोन बंजारा बांधव श्रीकांत राठोड आणि हरीश राठोड अनेक दिवसांपासून जालना जिल्हा अधिकाऱ्यांसमोर उपोषण करत आहेत. आज त्यांच्या उपोषणाचा पाचवा दिवस असूनही प्रशासनाकडून अद्याप कोणतीही दखल घेतली नाही, असे त्यांनी सांगितले. हा मोर्चा आणि उपोषण बंजारा समाजाच्या आरक्षणासाठीची ठाम लढाई असून इतिहासात नोंद होणार आहे.
आज या दोघा बंधूंना उपोषण करताना पाचवा दिवस आहे आणि यांची मागणी आहे की हैदराबाद गॅझेटनुसार आम्हाला पण एस टी मधून आरक्षण मिळण्यात यावं. आज जालना शहरामध्ये बंजारा बांधवांचा आणि बहिणींचा भव्य मोर्चा सुद्धा निघालेला आहे. त्यांचा पाचवा दिवस आज उपोषणाचा असून यांचं म्हणणं आहे की आतापर्यंत कुठल्याही वरिष्ठ स्तरावरून कोणी यांची दखल घेतलेली नाही. जगदीश गौड, Sudarshan news, Jalna.